Hello guys, good afternoon. स्वागत आहे तुमच्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. गाईज, आज आम्ही कुठे चाललो आहे ते तुम्हाला आता विहान सांगतो. कुठे चाललोय विहान आपण?
शेतात.
आपल्या फार्म हाऊसवर.
अप्पा फार्महाऊस.
हां, तर गाईज, आज आम्ही चाललोय आपल्या शेतात, म्हणजेच आपल्या फार्म हाऊसवर. कशासाठी चाललोय विहान, सांग ना.
शेतात.
हां.
मज्जा करायला.
मजा.
मज्जा करायला राहिला. तर गाईज, का चाललोय सांगतो तुम्हाला. आता सियाची एक्झाम झालेली आहे आणि 12 दिवस सुट्टी आहे. तर म्हटलं शेतात 2 दिवस, सॅटर्डे संडे आहे, तर सगळे निवांत आहे.
गाईक आणि
हां, बोल बोल.
दीदीची
सुट्टी लागली.
सुट्टी लागली आणि दीदी गुंतवणार आहे.
चांगले म्हटली की.
हां, ठेवा इथं, ठेवा गाडीवर, मी ठेवतो डिक्कीत.
मग भरून घेतो की दुसरं.
हां, दुसरं भरून घे. तर काय सियालाच लागल्या सुट्टी, त्यामुळे आम्ही आता सगळेजण चाललोय आपल्या शेतात. तर तिथे गेल्यावर तुम्हाला दाखवतो, आहे की नाही मॅम? आम्ही खूप मज्जा मस्ती करणार आहे, तिथे गेल्यावर तुम्हाला बघायला मिळेल.
आणि मी दीदी मातीत खेळणार आहे.
बघा, विहान आणि सिया बोलतात की त्यांचा प्लॅन ठरलाय मातीत खेळायला. इथं मातीत आम्ही खेळू देत नाही ना, शेतात बोलतो किती खेळायचं तेवढं खेळा. तिथं पाणी बिणी सगळं आहे, आंघोळ घालायची लगेच त्यांना लॉनमध्ये नेऊन, आहे की नाही मॅम? <laughs> हो म्हणते बघा लगेच.
आणि परत वाटण खायचं, वाटण मैदान.
काय करायचं?
वाटण.
हा.
वाटण मैदान.
वॉटरमेलन खायचं म्हणते, मला काय समजलं नाही म्हणून काय काय. हां, तर वॉटरमेलन खायचं आहे, विहानसाठी वॉटरमेलन घेतलं. पप्पा बघा बॉटल भरून घ्यायला लागल्यात पाणी प्यायला जाताना वगैरे लागलं तर. बघा गाईज, फार्म हाऊसवर पोचलोय आपल्या जस्ट, आणि आल्या आल्या तुम्हाला सांगतो एक असलं भारी दृश्य दिसलं, ते तुम्हाला पण दाखवतो. आणि कसं आहे कमेंटमध्ये मला सांगा, आणि काय आहे ते पण सांगा कमेंटमध्ये. लास्ट ब्लॉगमध्ये मी सांगितले तसं तर, पण आत्ता पण दाखवतो तुम्हाला. आणि काय आहे ओळखून दाखवा, बघूया कोण ओळखते. तुम्हाला मी दाखवतो आता. ही एक भाजी आहे आणि ह्या भाजीला आता फुलं लागल्यात आणि बिया आता लागतील. तर तुम्ही सांगा आता कमेंटमध्ये की ही कशाची नेमकी भाजी आहे आणि ही फुलं कशाची आहेत. आता ह्याला बी लागणार, मग बी लागल्यावर परत आपल्याला भाजीसाठी कामाला येते. तर हे तुम्ही ओळखून सांगा आता कशाची भाजी आहे. हे बघा, ही अशी पानं असतात, सांगा आता तुम्ही. बघा यांचं चालू आहे सगळं कट्टा धुवायचं <laughs> आणि पाईप फुटल्या, पाणी सगळं इकडं बाहेरच. <laughs> पाईप फुटलेले आहे आणि कट्टा धुवायचा होता. आणि सिया बघा हसा लागला कशी. तर गाईज बघा, आता इकडं माझं चालू आहे छत्री घेऊन उन्हात पाणी मारायचं चालू आहे. आता कसं होते, संध्याकाळी वेळ मिळते नाही मिळत असं होते ना, त्यामुळे म्हटलं पाणी मारून घेऊया हातोहात. आपण थांबलेच काय बसणार होतो आम्ही निवांत. आता बघा सगळेजण तिकडे चालू आहे स्वच्छता घरी, आणि मी म्हटलं पाणी मारून घेऊया. तिकडे बाहेर तिकडे मागं लॉनला वगैरे मारून घेतलं आणि आता ह्या साईडला जी झाडं लावल्यात ना नारळची, केळीची, सगळ्यांना पाणी द्यायला लागले आता ओळीनं. चला आता तुम्हाला दाखवतो. चिक्कूला पाणी सोडले तो पण म्हटलं तुमच्याशी बोलून घेऊ. हे बघा, हे चिक्कूला आता पाणी सोडले, चिक्कूला फळ लागायला लागले. आता उन्हात पाणी सोडायचं नसते, पण कसं होते, जमते नाही जमते, मग त्यामुळं पाणी मारूया म्हटलं. तर या जेवायला गाईज, सगळेजण आम्ही मस्त इथं कट्ट्यावर बसलो जेवायला सावलीमध्ये.
आज काय आहे तुमची पिकनिक?
आज पिकनिक आहे आमची शेतामध्ये.
शेतात पिकनिक चालू.
आता शेतातलं काम तर सगळं संपले, आता झाडांना पाणी मारून आलो मस्तपैकी आणि जेवायला बसलो. या जेवायला तुम्ही पण. तर आता बघा आम्ही सगळेजण रेडी झाले आणि विहानचा पण इकडं ब्लॉग चालू झालाय. तर आम्ही रेडी कशासाठी झाले सांगतो तुम्हाला. इकडे चालू आहे, तर इकडं आमचं चालू आहे शूट. बघा तुम्हाला दाखवतो आता काय चालू आहे. जरा ही पाईप सरळ करतो आणि मग दाखवतो. बघा इकडं भुस्सा जरा इस्कटायचं चालू आहे आणि शूट पण चालू आहे. तिकडं बघा भुस्सा थोडा असं झाडामध्ये टाकायला लागलोय, कारण की उन्हाळ्यात पाणी काय होते, मारलेलं पाणी सगळं निघून जाते. तर झाडांच्या बुडामध्ये हा भुस्सा आम्ही कामाला आणायला लागलोय. आणि थोडंफार भुस्सा काय करणार आहे आम्ही इथं शेतामध्ये पसरून टाकणार आहे आणि मग रोटर मारला का नाही त्यातच खत होऊन जाते. त्यासाठी आता हे बघा भुस्सा पसरून टाकायला थोडाच आहे ना, त्यामुळं काय करताच येत नाही आणि काय त्या कामाला ते येणार नाही. तर असा आम्ही ह्याचा उपयोग करायला लागलो. आता बघा सगळ्या झाडांना उन्हाळ्यात पाणी खूप लागते ना, तर पाणी दिलेलं लगेच वाळून जाते, त्यामुळं झाडांच्या बुडामध्ये टाका लागले.
उसा टाकला नाही त्याच्या खाली गारवा राहते, पाणी राहते.
हां, पाणी उडून जात नाही, गारवा राहते उन्हाळ्यात. त्यासाठी आता हे बघा भुसा वापरायला लागले.
बरोबर.
इकडे मम्मीचं आणि विहानचं काय चालू आहे बघूया, काय करायला लागलं विचार आहे मम्मी.
मला पाण्यात नाही, पाण्यात नाही.
हे विहान पाण्यात खेळतोय.
हा एकदा <laughs> दूध तापाय ठेवलंय, आता चहा करणार आहे सगळ्याला.
हां, काय चालू आहे मग तुझं?
हा, आधी दूध तापवून घेते.
हे बघा चुलीवर दूध तापवायला ठेवले आणि चहा ठेवणार आहे सगळ्यांना.
हा, आता चहा करायचा.
हे दूध का ठेवले एवढं काढून?
हे चहाला ठेवलंय थोडं, ते उतू जाईल ना जादा घातलं तर. छोटं पातेलं आहे रे, 1 लिटर दूध आणलं होतं.
हां हां, अच्छा.
आता त्या पातेल्यात टाकायचं.
आता मम्मा.
हे बघा विहान बघा काय करायला लागलाय बघा.
हा, मला काय करतो तो सांग मामाला. हात धुतोय. अगो गो, कुठं आहे हात? इथं पुसायचा, तिथं कुठं आहे? <laughs> इथं इथं. अगो ग, अगो ग.
एवढं चहा पुरते काय?
एवढा हे काय वाचणार आहे आता त्याला.
अहो एवढं कॅन भरून आणलं की पाणी, आता कॅन भरून चहा पुरण नाही तुम्हाला.
काय गाव जेवण घालायचं का काय? गावाला घालायचं.
चुलीवरच्या चहाची काय वेगळीच मजा आहे. बघा मम्मीने चहा केलाय गरम गरम चुलीवरचा कडक चहा. तर आज चहासाठी सोबत खायला काय काय आणले तुम्हाला दाखवतोय बघा. ब्रेड आणि बिस्किट आणि काय हे बघा <laughs> अचानक चिरमुरं पण घेऊन आलाय बघा, भडंग चिरमुरं खायला आणि एक ब्रेड आहे.
आणि भडंग चहा बरोबर. चहा बरोबर भडंग. वा, चांगली चांगली.
चला एवढा आहे तर या गाईज तुम्ही पण चहा ब्रेड बिस्किट
जबरदस्त दिला आणि टाकली.
घालणी चाक.
खा.
गाईज, आता वाजलेत बघा 7:30 वाजत आले, 7:15 झालेत. आणि बघा वातावरण किती भारी झाले आपल्या फार्म हाऊसवर. लाईट लावल्या मस्तपैकी. आता मागं चालू आहे स्वयंपाकाची तयारी आणि आम्ही पुढे येऊन इथं मस्तपैकी वातावरणाचा आनंद घ्यायला लागले. तिकडं बघा कलर किती भारी झाला, असा ऑरेंज कलर एकदम पट्टा झालाय भगवा आणि एकदम भारी दिसायला लागले. आणि गार वारं झुळ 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 सुटले. आणि इकडं बघा.
मनाला शांती भेटते ना, एकदम मन शांत होऊन जाते.
बघा, तर हे खरं आयुष्य आहे गाईज, आहे का नाही?
सुख.
सुख. लाईफमध्ये ताण तणाव टेन्शन आहे आणि त्याच्यामध्ये जर तुम्हाला हा
असं नाही की गावाकडच्या लोकांना टेन्शन नसते, टेन्शन सगळ्यालाच आहे, पण गावाकडचं वातावरण असं आहे ना की तो एक वेगळाच रिलीफ मिळतो.
हा म्हणजे शहरासारखा धगधग नाही आहे इथं, एकदम सुकून आहे, शांती आहे.
सकाळी निवांत पहाटेची पहाट अशी सुंदर, त्यानंतर दुपार, दुपारनंतर परत संध्याकाळ अशी सुंदर.
हा. आणि रानातली कामं आहेत टाइमपाससाठी. <laughs>
दमलेलं असं लगेच 9 वाजता का 8 वाजता गुडूप जेवण लोक.
तर बघा गाईज, आता मम्मी तुम्हाला सांगतो सगळ्यांना जेवली आणि मग आता जेवायला बसल्या.
या जेवायला.
तिला काय सांगतो तुम्हाला, एक असं आहे की तिला सगळ्यांना जेव घातल्याशिवाय स्वतःला जेवणच जात नाही, असं आहे तिचं.
मला जेवत जेवत असं वाढायला नको वाटतं. मला आधी जेवढीच खाते ती पण मग ती वाढण्यात माझी भूकच जाते. मग मी काय करते, सगळ्यांना जेव घालते आणि मग नंतर आपलं निवांत जेवायचं.
तर असं आहे बा. तर आता
या जेवायला.
तर बघा आता आम्ही सगळे तर जेवलो आणि मुलं पण जेवून बघा तिकडं त्यांना कार्टून लावून दिले, बघत बसल्यात दोघंजण. आणि मम्मीचं आता जेवण झालं की मग आम्ही जाणार आहे आराम करायला, कारण की सगळेजण खूप दमले. आता काय केलं तुम्हाला सांगतो, जेवायच्या आधी आम्ही इथं खडी सगळी बघा, ही खडी बघा, हे खडी आहे का नाही, ही खडी का बांधकामाच्या टायमाला पूर्ण शेतात अशी पसरली होती, म्हणजे इथं खडी टाकली होती ना, तर ते हां पाणी साठल्यामुळं काढता आली नाही आम्हाला, त्यामुळं तशीच राहून गेली शेतात.
आणि पाणी साठल्यामुळे काढा येत नाही.
आणि नंतर लगेच पेरलं ना आम्ही, त्यामुळं ती आत्ता आम्ही फायनली गोळा केली बघा बसून. भूक नव्हती तर म्हटलं गोळा करूया. आता इथं पण थोडीफार आहे, ती पण उद्या गोळा करायची किंवा परतच्या टायमाला गोळा करायची. तर एवढी खडी गोळा करून आम्ही इथं ठेवली. तसं तर पप्पांनी काय केलं होतं, त्याच्या आधी सगळी खडी इथं विटा लावून सगळी भरून ठेवलेली, पण राहिलेली खालची जी खडी आहे ना, जी मातीत मिक्स होती, ती आत्ता आम्ही फायनली हे गोळा करून इथं ठेवल्या बा.